नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी. अमरावतीत इरविन ते राजापेठ उड्डाणपुलावर एका 54 वर्षीय महिलेला पेट्रोल टँकरने चिरडले. साई मंदिरात दर्शनासाठी जाणाऱ्या या दुचाकीस्वार महिलेचा घटनास्थळीच मृत्यू. हा थरार गुरुवारी सकाळी 11:30 वाजता घडला. अर्जुननगर येथील ग्रीन पार्क रेसिडेन्सीमध्ये राहणाऱ्या 54 वर्षीय वर्षा सोपानराव काळंगे साईनगरमधील साई मंदिरात दर्शनासाठी दुचाकीने निघाल्या होत्या. इरविन चौकातून राजापेठकडे जाणाऱ्या उड्डाणपुलावर असताना मागून आलेल्या एका रिकाम्या पेट्रोल टँकरने त्यांच्या दुचाकीला धक्का दिला. यामुळे वर्षा काळंगे दुचाकीसह खाली कोसळल्या आणि टँकरचे मागील चाक त्यांच्या मांडीवरून गेले. रक्तबंबाळ झालेल्या वर्षा यांना रस्त्यावरील इतर वाहनचालकांनी रुग्णवाहिकेतून जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर कोतवाली पोलिसांचे ठाणेदार मनोहर कोटनाके आणि PSI Rana Yadav पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी टँकर चालक रघुनाथ रामकृष्ण चौधरी, वय 55, याला ताब्यात घेत टँकर जप्त केला. वर्षा काळंगे यांच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी आज शुक्रवारी होणार आहे. दरम्यान, उड्डाणपुलावर सुसाट धावणारी वाहने आणि रॉंग साईडने येणारे वाहनचालक यांच्यावर वाहतूक पोलिसांचे कोणतेही नियंत्रण नसल्याने अशा घटना घडतात, असा स्थानिकांचा आरोप आहे. या अपघाताला भरधाव वाहनांचा संबंध नसला तरी उड्डाणपुलावरील बेशिस्त वाहतुकीला आळा घालणे गरजेचे आहे. ही धक्कादायक घटना पुन्हा एकदा उड्डाणपुलावरील सुरक्षेचा प्रश्न उपस्थित करते. वाहतूक पोलिसांच्या कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिक अपडेट्ससाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.